घरामध्ये कापूर जाळल्याने काय होते तर बघा, घरात कापूर जाळल्याने खूप सकारात्मक बदल आपल्या घरामध्ये होत असतात. कापूर जाळल्याने घरामधल्या मोठ्या मोठ्या नकारात्मक शक्तींचा नाश होतो, सकारात्मक वातावरण निर्माण होतं, मग घरामध्ये सगळ्यांची प्रगती होते. घरामध्ये कुणाचं लग्न जमत नाही, नवरा बायकोची सततची भांडणं, पैशाच्या अडचणी या सगळ्या गोष्टींचा नाश होण्यासाठी, या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ कापूर आरती किंवा कापूर जरूर जाळला पाहिजे. त्यामुळे नकारात्मक शक्तीचा नाश होतो. तर बघा, या संबंधी आपण उपाय बघूया. तर कापूर हा तुम्ही प्रत्येक रूममध्ये, जसं बेड, हॉल, किचन, प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये दोन दोन कापराच्या वड्या तुम्ही रोज ठेवू शकतात. त्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मक शक्ती निघून जाईल. तसंच टॉयलेट आणि बाथरूममध्ये सुद्धा तुम्ही दोन दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यामुळे घरातली जी ही निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर निघून जाईल आणि पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होईल आणि कापराच्या वासनामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होते. तसंच नजरदोष, पती पत्नीची सततची भांडणं ती या कापूरच्या वासामुळे कमी होतात. त्याच पद्धतीने जर कापरासोबत तुम्ही दोन लवंगा जर जाळल्या तेही खूप फायदेशीर ठरतं. लवंगांचे आणि कापराचे उपाय तर आपल्या पूर्वजांपासून करत आलेले आहेत, त्यामुळे कापूरसोबत दोन लवंगा जाळल्या पाहिजे. लवंग ही लक्ष्मीला आकर्षित करते, त्यामुळे लवंग नक्की जाळली पाहिजे. लवंग ही लक्ष्मीला आकर्षित करते, त्यामुळे लवंग सकाळी जरी वेळ नाही मिळाला तर संध्याकाळी का होईना पण जाळली पाहिजे. लवंग ही लक्ष्मीला आकर्षित करते. लवंग आणि कापूर सोबत जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमी कधी होत नाही, घराची आर्थिक बरकत येते. त्यामुळे लवंग आणि कापराचा हा उपाय नक्की केला पाहिजे. तसेच जर घरामध्ये पती पत्नीची सतत भांडणं होत असतील तर पत्नीने पण आपल्या उशीखाली दोन कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि पतीच्या पण उशीखाली दोन कापूरच्या वड्या ठेवायच्या. त्यामुळे तुमच्या घरामधील सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि तुमची जी भांडणं आहेत ती कमी होतील. तसेच मुलांना जसं सर्दी, खोकला वगैरे यासारखे जसे इन्फेक्शन होतात तेव्हाही तुम्ही मुलांच्या उशीखाली दोन कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापूर म्हणजे साधा कापूर ठेवण्याऐवजी भीमसेनी कापूर जास्त उपयोगी असतो. भीमसेनी कापूरचा तुम्ही वापर केला पाहिजे. त्यामुळे मुलांचं व्हायरल इन्फेक्शन, कमी होण्यास मदत होते. तसंच कापूरमुळे घरामध्येही फ्रेश वातावरण निर्माण होतं. जशा पद्धतीने बघा, आपण खूप एखाद्या वेळेला काम करायचा आपण प्रयत्न करतो, पण आपल्यामध्ये इतका आळस येतो की तो आळस आपल्याला कामच करून देत नाही. तो काम करण्याचा उत्साहच आपल्यामध्ये निर्माण होत नाही. त्यामुळे कापूर नक्कीच सकाळ संध्याकाळ घरामध्ये जाळला पाहिजे. त्यामागे सायंटिफिक पण कारणं आहेत. कापूरमुळे घरातील किटाणू किंवा जीवजंतू मरून जातात आणि त्या कापराच्या सुगंधामुळे घरातलं वातावरण फ्रेश आणि उत्साही होतं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.